टेलिव्हिजनवरील लोकप्रिय चेहरा आणि विनोदी अभिनेत्री भारती सिंग हिला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अभिनेत्रीने यूट्यूबवर एक ब्लॉग शेअर करत तिच्या आजारपणाबद्दल सांगितले आहे. भारतीने या ब्लॉगमध्ये तिला नेमका कोणता आजार झाला आहे याविषयी सांगितले आहे. भारती तिच्या बाळाला खूप मिस करत असल्याचेही तिने या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. भारतीने तिच्या यूट्यूब चॅनलवर एक लेटेस्ट व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये ती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असल्याचं दिसत आहे. रुग्णालयातील बेडवर झोपलेल्या अवस्थेत हा व्हिडिओ तिने शेअर केला आहे. भारती म्हणाले की, मला माफ करा की अशी परिस्थिती दाखवायला नाही पाहिजे, पण मी काय करू? मला हे सांगायचे होते की जर ब्लॉग आला नाही तर कारण आहे की मला फूड इन्फेक्शन झाले आहे. काल रात्रीपासून खूप वाईट अवस्था झालेली, आता थोडं बरं वाटत आहे. अभिनेत्रीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तिचा नवरा हर्ष हा रुग्णालयातील प्रक्रिया पूर्ण करताना दिसला. याशिवाय भारतीला सलाईनही लावण्यात आली आहे. तिने असेही म्हटले आहे की तिला कधी एवढे फूड इन्फेक्शन होत नाही, यावेळी कशी ती आजारी पडली याबाबत अभिनेत्रीने आश्चर्य व्यक्त केलं. अभिनेत्रीने विश्वास व्यक्त केला आहे की ती दुसऱ्या दिवशीपर्यंत पूर्णपणे बरी होईल आणि खूप सारे व्लॉगही अपलोड करेल. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा.